Shirur तालुक्यातील रांजणगाव एम I D C पोलिसांना आज घरफोडीच्या संदर्भात दोन आरोपींना गजाआड करण्यात यश मिळालेले आहे. पुणे अहमदनगर रोडवर हॉटेल सनराईज काउंटरमधून रात्रीच्या वेळी दोन मोबाईल व तीस हजार रुपयाची रोख रक्कम या चोरट्यांनी चोरून नेली होती. त्यावेळेस अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पुढे गुन्हे शोध पथकाने police व इतर अधिकारी घटनास्थळ व हायवेवरील एकशे पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे या पथकाने तपासले, तांत्रिक विश्लेषण केले आणि गोपनीय माहितीच्या आधारे रेहान रमजान लताफ वीस वर्ष, नुरानी मस्जिद जवळ, लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे. झाईद नईम शेख वय वीस वर्ष, आर के चौक, लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे यांच्याकडून तीन रांजणगाव गणपती police हद्दीतील घरफोडीचे गुन्हे तर मंचर police हद्दीतील एक गुन्हा असे चार गुन्हे कबूल करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून दोन मोबाईल फोन व नऊशे रुपये, चाळीस हजार रुपये किमतीचे वाहन तसेच नऊ हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन असा एकूण सत्तर हजार पाचशे अठ्ठावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय police अधीक्षक शिरूर विभाग श्री महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Dattatray Shinde, police constable Umesh Kuchwal, police constable Vijay Shinde, police हवालदार नागरगोजे यांनी या प्रकरणामध्ये भाग घेतला. पुढील तपास सहाय्यक फौजदार गायकवाड, police हवालदार मोरे हे करत आहेत.